जगद्गुरू स्वामी विवेकानंद, परमपूजनीय महाराजश्री, आदरणीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक महोदय, शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो. मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा देखा, न कहीं भगवान को पाया. जब आंखें मूंद ली तो देखा वो था दिल में समाया. गणपती उत्सव नुकताच सुरू झाला होता आणि गणपती घरी आणून बसवला. आणून बसवल्याबरोबर आरती झाली आणि घरातला सगळ्यात छोटा मुलगा जो होता आशू, तो गणपतीजवळ आला. गणपतीला नमस्कार केला आणि आपलं गाऱ्हाणं सांगायला लागला की गणपती बाप्पा, तुला काय सांगू, मी फार एकटा पडलो आहे. माझे आईबाबा माझ्यावर अजिबात प्रेम करत नाही, मला सारखे रागवत असतात. माझ्या शाळेतले शिक्षक मला सतत रागवतात, मला शिक्षा करतात, माझ्याशी नीट बोलत नाही. माझ्या आजूबाजूला असणारे माझे मित्रमंडळीसुद्धा माझ्याशी छान काही वागत नाही. कोणी मला खेळायला घेत नाही, मिळून मिसळून वागत नाही, सारखी भांडणं होतात आणि अशा रीतीने मला काही मित्रही कोणी राहिलेले नाही. असं मी फार एकटा पडलो आहे. आता तूच काहीतरी न्याय निवाडा कर. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाला की अरे, मी आता दहा दिवसांसाठी जमिनीवर आलोच आहे, नाहीतरी बाकीच्या जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्याच्यात भयंकर डी जेचा आवाज आहे, त्यामुळे मी तसंही त्रासलो आहे. तर आता दहा दिवस मी सतत तुझ्यासोबतच राहीन आणि लक्ष ठेवीन. आता मला जेव्हा दिसेल की तुझी काहीतरी चूक झाली आहे तेव्हा मी तुला शिक्षा करायचं ठरवीन, आणि जर समोरच्यांची चूक होते असं मला दिसलं तर विसर्जनाच्या दिवशी तू सांगशील ती शिक्षा मी त्यांना सगळ्यांना करायला तयार आहे. झालं. त्या दिवशीपासून, त्या क्षणापासून गणपती बाप्पा त्याच्यासोबत राहिले. मी कोणालाही दिसणार नाही इतरांना, असं गणपती बाप्पांनी त्याला स्पष्ट सांगितलं. मग सकाळ झाली. पहाटे पहाटे आईने आवाज दिला की आशू बेटा उठ, अभ्यास नाही का करायचा? खरं म्हणजे आशूला खूप झोप येत होती. तो कूस बदलून म्हणाला, उठतो ग आई. पण कूस बदलली आणि तिकडच्या बाजूला गणपती बाप्पा उभा दिसला. मग त्याला आठवण आली की आपलं चुकलं तर गणपती आपल्याला शिक्षा देणार आहे आणि समोरच्याचं चुकलं तर त्याला. म्हणून तो पटकन उठला. गणपती बाप्पाला तर आता इम्प्रेसच करायचं. लवकर उठला, सगळं आवरून अभ्यासाला बसला. त्याला वाटलं होतं खूप सारा अभ्यास आहे, पण फार सकाळी सुरुवात केल्यामुळे पटापट त्याचा अभ्यास उरकला. अभ्यास पूर्ण झाल्यावर तो नेहमीप्रमाणे किचनमध्ये गेला तर आईने काम करता करता त्याला दोन चार कामं सांगितली. खरं म्हणजे त्याला खूप राग आला होता की काय गं आई, मी दिसल्याबरोबर तुला नेहमी कामं सुचत असतात.
पण पण गणपती बाप्पा पाहत होता ना, असं वागा वागता कामा नव्हतं. म्हणून मग त्याने आईने सांगितलेली कामं पटापट उरकली आणि भराभर कामं उरकून तो पुन्हा आला. आईने जेवायला वाढलं. आईने जेवायला वाढल्याबरोबर तो जेवायला बसला. त्याला अजिबात न आवडणारी कारल्याची भाजी ताटात होती. त्याने गणपती बाप्पाला म्हटलं, पहा गणपती बाप्पा, एकदा ही भाजी तर खाऊन बघा. गणपती बाप्पाने घास घेतला आणि म्हणाला, अरे वा, किती मस्त भाजी आहे. अरे आमच्या कैलासात तर अशी भाजी मिळालीच नाही. चला मी आता इथून ही रेसिपी बघून जाईन हं जाताना. आता गणपतीनेच असं म्हटल्यानंतर आशूला काही मोकाच नव्हता. त्यांनी ताटात असलेलं सगळं मुकाट्याने संपवलं. ताट पूर्ण स्वच्छ केलं. आईने काही बोलायच्या आतच ताट उचलून नेऊन सुद्धा ठेवलं. आशू खूपच शहाणा झाला होता. मग आता तयारी करून तो शाळेत जायला निघाला. शाळेत जाता जाता रस्त्यात खरं म्हणजे त्याला डोंबाऱ्याचा एक खेळ दिसला होता. पण तरी त्याला माहीत होतं आपल्यासोबत गणपती बाप्पा आहे आणि आपण चुकलो तर शिक्षा आपल्याला आहे. नको नको, चलाच त्यापेक्षा शाळेत. म्हणून गणपती बाप्पासोबतच आशू शाळेत जाऊन पोचला. वेळेवर जाऊन पोचला, त्यामुळे शिक्षेचा काही प्रश्नच नव्हता. त्याने नीतिपाठ ऐकला, राष्ट्रगीत झालं, त्याच्यानंतर तो वर्गात गेला. शेजारी बसलेला मित्र त्याच्याशी बोलायचा खूप प्रयत्न करत होता, पण आशूनीच त्याला प्रत्येक वेळेला रोखलं आणि नीट शिक्षक शिकवत असलेल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं. त्याच्या लक्षात आलं की शिक्षक खूपच छान शिकवतात आहे, आपण थोडंसं लक्ष दिलं तर आपल्याला सगळं समजतंय. आणि त्या दिवशी शिक्षकांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला आशूनीच पटापटा उत्तरं दिली. शिक्षकही आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, नाही मला वाटलं होतं की आशूला येत नाही का काही, पण आशू तर खरं म्हणजे खूप हुशार आहे हं. असं त्यांचं वाक्य ऐकलं आणि आशूला खूप आनंद झाला. वर्गातही त्याचा भाव खूप वाढला. मग मग त्यानंतर मधली सुट्टी झाली. आशू आणि त्याचे मित्र खेळायला ग्राउंडवर गेले. नेहमीप्रमाणे थोड्याशा काहीतरी कारणानंतर कुरबुर झाली आणि आशू नेहमीप्रमाणे आता त्या मुलांना मारणार. तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की गणपती बाप्पा बघतोय. डोळ्याच्या कॉर्नरमधून त्याने बघितलं तर ग्राउंडच्या बाहेर गणपती बाप्पा उभाच होता. नको रे बाबा, आपल्याला शिक्षा व्हायची. म्हणून आशूने अगदी समजूतदारपणे त्या मुलांना समजावून सांगितलं. त्यांचीच आपसात झालेली भांडणंसुद्धा त्यांनी शांतपणे सोडवली आणि ते खेळायला लागले. त्यांच्याही मुलांच्या लक्षात आलं की अरे आशू इतका समजूतदार आहे, तो आपल्या टीममध्ये असला की आपल्या टीममध्ये भांडणं होत नाही आहेत आणि उलट आपण सगळे मिळून जास्त चांगलं खेळतोय. मग त्यांनी पक्कं ठरवलं की आता आशू आपल्या टीममध्ये नक्की घ्यायचाच घ्यायचा. पुन्हा टोल वाजला, शाळा भरली आणि बिलकुल इकडे तिकडे वेळ न घालवता आशू वर्गात जाऊन बसला.
नियमितपणे सगळे पिरियड केले आणि तो घरी गेला थेट. घरी गेल्यानंतर गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी केली. इतर काही कामं आहेत का असं आईला विचारलं. आईलाही आनंद वाटला. आईने पण त्याला एक दोन कामं सांगितली, ती आशूने भराभर उरकली. संध्याकाळच्या अभ्यासाची तयारी केली. वह्या, पुस्तकं, दप्तर सगळं जागेवर ठेवलं. शाळेतनं आल्यानंतर चपला भिरकावून द्यायची असलेली सवय सोडून त्यांनी त्या चपला व्यवस्थित लावून ठेवल्या. सगळं अगदी शहाण्यासारखं करत होता. आरती झाल्यानंतर संध्याकाळच्या जेवणातही त्यांनी काही कुरबुर केली नाही. आईला तर जरा आश्चर्यच वाटलं. पहिल्या दिवशी आशूला जरा कठीण गेलं. दुसऱ्या दिवशीपासून तो सहजतेने या सगळ्या गोष्टी करायला लागला. दोन तीन दिवसातच त्याला या सगळ्याची सवयच लागली आणि तो या नियमानेच वागायला लागला. असं होता होता नऊ दिवस झाले. नवव्या दिवशी पालक सभा होती. आई म्हणाली की मी जाईन आज पालक सभेला. ती बाबांना सांगत होती, आपला आशू की नाही खूप शहाणा आहे हं, खूप मदत करतो आजकाल मला कामामध्ये, मला तर त्याचा खूप आधार झालाय. आई इतकं कौतुकाने आपल्याबद्दल वडिलांना सांगते हे ऐकून आशूला खूप आनंद झाला. तो आईला घेऊन शाळेमध्ये आला पालक सभेला, तर शिक्षकही म्हणाले, आधी आशू आम्हाला जरा बंड वाटला हं, होताही तो बंड आत्ता आत्तापर्यंत, पण आजकाल तो खूप छान लक्ष देतो अभ्यासाकडे आणि खूप हुशार आहे तो, लवकर लवकर लक्षात येतं त्याच्या, आणि त्यामुळे त्याचा कदाचित यावेळेला नंबरही चांगला येईल. आपलं हे कौतुक ऐकून पुन्हा एकदा आशूला खूप आनंद झाला. शिक्षकांनी भरभरून कौतुक करून शाबासकी दिली, ती ऐकून आईलाही खूप आनंद झाला की आपला मुलगा शाळेतही किती छान वागतोय. नंतर ते शाळेतनं बाहेर यायला लागले तसे सगळे मित्रमंडळी त्याच्याभोवती कोडोळं करून जमा झाले आणि म्हणाले, काकू आशू इतका समजूतदार आहे की नाही की तो उलट आमचीच भांडणं सोडवतो आणि म्हणून आम्ही त्याच्याशिवाय खेळायचंच नाही असं ठरवलंय. तो आमच्या खेळाचा अगदी अविभाज्य भाग झालेला आहे. त्याचं हे कौतुक ऐकून आईलाही आनंद झाला. तिने कौतुकाने बाबांनाही सांगितलं. शिक्षक, मित्रमंडळी, आई वडील सगळेजण आपलं कौतुक करतात आहे हे बघून आशू खूप भारावून गेला. दहाव्या दिवशी विसर्जनाच्या वेळेला आता गणपतीने विचारलं, बोल आशू, आता कोणाकोणाला काय काय शिक्षा करायची, कारण की मी लक्ष ठेवलं होतं, तुझं काही चुकलं नाही. तेव्हा आशू म्हणाला की नाही रे गणपती बाप्पा, सगळेजण खूप चांगले, चुकत माझंच होतं. खरं म्हणजे कसं वागायचं हे मला कळतंय, पण तरीसुद्धा मी त्या आतल्या आवाजाकडे दुर्लक्ष करून वेगळं वेगळंच वागायचं. गणपती बाप्पा, तू इतर कोणाला दिसतही नव्हता खरं म्हणजे, पण तरीसुद्धा माझ्या वागण्यामुळे ते माझ्याशी खूप चांगले वागायला लागले. म्हणजे जेव्हा समोरचे लोक वाईट वागतात तेव्हा वागण्यात आपलीच काहीतरी चूक असते हे मला कळलं.
आणि तू सुद्धा मनामध्ये नेहमीच हजर असतोस. काय करायला पाहिजे आणि काय नको हे तू क्षणक्षणाला आम्हाला सांगतच असतो, पण आम्हीच त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. परमेश्वरा, मूर्तिरूपाने जरी तुझं विसर्जन झालं तरी तू कायम आमच्या मनामध्ये सत्सद विवेक बुद्धीच्या रूपाने उपस्थितच आहे. काय करायला पाहिजे आणि काय नको हे आम्हाला तू क्षणाक्षणाला सांगतोय. आता फक्त तू दिलेल्या आदेशानुसार वागण्याची आम्हाला बुद्धी दे एवढंच मागतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वेळेला गणपती आपल्या मनामध्ये प्रेझेंटच आहे. त्याच्या मूर्तीचं जरी विसर्जन झालं तरी तो आपल्या मनामध्ये आहे. योग्य काय अयोग्य काय ते आपल्याला सांगतोय. जसा आपल्या मनामध्ये आहे तसा इतरांच्याही मनामध्ये आहे आणि त्यामुळे इतरांचंही मन दुखवायचं नाही आणि आपल्या सत्सद विवेक बुद्धीने आपल्याला जे सांगितलंय त्याच्यानुसार वागायचं. मग कोणत्याच प्रकारचं यश आपल्यापासून कधीही लांब राहणार नाही. आपल्या वागणुकीचं सर्वत्र कौतुक होईल आणि सर्वोत्तम असं यश आपल्याला नेहमीच लाभत राहील. धन्यवाद.